सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती विशेष चारोळ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान, तुम्हीच आमचा स्वाभिमान. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. म्हणूनच तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे, माझ्या शिवरायांवर फिदा आहे. छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार. छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज करती जय जयकार, करती जय जयकार. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा. छत्रपती शिवाजी राजे बनले आई जिजाबाईंच्या शिकवणीने. छत्रपती शिवाजी राजे बनले आई जिजाबाईंच्या शिकवणीने. भवानीच्या तलवारीने, सिंहाच्या गर्जनेने आणि दुष्टांच्या संहाराने. भवानीच्या तलवारीने, सिंहाच्या गर्जनेने आणि दुष्टांच्या संहाराने. शूरवीरांची आहे ही धरती वीर शिवाजी राजे. शूरवीरांची आहे ही धरती वीर शिवाजी राजे. मावळ्यांच्या मनात जागवला अभिमान, असा हा राजा महाराष्ट्राची शान, असा हा राजा महाराष्ट्राची शान. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. सह्याद्री असो वा हिमालय, छाती ठोकून सांगतो मी. सह्याद्री असो वा हिमालय, छाती ठोकून सांगतो मी, शिवरायांचा मावळा आहे मी, शिवरायांचा मावळा आहे.
भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. देव माझा शक्तीचा, सामर्थ्य आणि युक्तीचा, देव माझा शक्तीचा, सामर्थ्य आणि युक्तीचा, शत्रू हा गनिमाचा, कैवारी हा जनतेचा, शत्रू हा गनिमाचा, कैवारी हा जनतेचा, जाणता राजा रयतेचा, जाणता राजा रयतेचा. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले, हिंदू धर्म राखिले, स्वराज्य स्वप्न साकारिले, गर्जुनिया केला स्वराज्य साजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा. गगनभेदी नजर ज्याची, पहाडा सम विशाल काया, गगनभेदी नजर ज्याची, पहाडा सम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभू शिवराया, धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभू शिवराया. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. रयतेचा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा, रयतेचा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा, जिजाऊंच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना, जिजाऊंच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना. धन्यवाद.